प्रतिष्ठेची भूक लागली म्हणून आज जिवंतपणी आज आईवडिलांना खाणारी मुलं आम्ही समाजात पाहतो. भुकेलेल्या माणसाला धर्म कळत नाही. चला पुढे. व्यसनाधीन माणसाला धर्म कळत नाही, महाभारत सांगतं. ज्याला व्यसन लागलंय ना त्याला धर्म कळत नाही महाराज. हा, अजिबात नाही. मला सांगा तुम्ही, एका क्वार्टरवर एका बाटलीवर फक्त दोन खुर्च्या वेगळ्या, इकडं बाप आणि इकडं पोरगा, आणि एकाच क्वार्टरवर एकाच खांब्यावर मुलगा आणि पोरगा ताव मारत असेल, हा धर्म आहे का? बापाने आणि मुलाने एकाच क्वार्टरमध्ये पिणं हा बापाचा आणि मुलाचा धर्म आहे का? बरं, पूर्वीसारखं राहिले नाही बाबा. तुमच्या काळात तरी मान मर्यादा होती. तुमच्या हातात जर तंबाखू राहिली आणि वडील समोरून येत असताना दिसले ना, तर वडिलांना पाहून वडिलांना पाहून मुलगा तंबाखू लपून घ्यायचा. किती? तीस चाळीस वर्षाचा मुलगा. ही मर्यादा होती, हा धर्म होता. पण आता तसं राहिलं. आता समोरून जर पप्पा येत असताना दिसला आणि याच्या हातात जर हा तेरा चौदा वर्षाचाच पोरगा, बरं तेरा चौदा वर्षाचा पोरगा आणि त्याचे वडील जर समोरून येत असताना दिसले तर लगे म्हणतो, पप्पा पप्पा तुमच्याकडे चून आहे का, आपण अर्धी अर्धी मारू. व्यसनाधीन माणसाला धर्म कळत नाही. एका पुडीमध्ये बरं आता ठीक आहे, मग या धर्माने वागू लागले, व्यसन करू लागले, बरोबर. आई पोरगा आणि बाप दोघं जण व्यसन करू लागले, बरं. मग दोघेही बापाने आणि मुलाने या धर्माने वागत असताना यांना सुख भेटलं का हो? बरं, लई पुड्या खाल्ल्या आणि लई सुख भेटलं, पाहिलं कधी? हा, तुमच्या गावात असा कधी पाहिलं का बुवा त्यांना लई व्यसन केलं, लई पुड्या खाल्ल्या आणि लई कल्याण झालं? अजिबात नाही महाराज. चांगले थोबाळ सडून गेले ना महाराज. सरकारने खूप प्रयत्न केला लोकांनी तंबाखू सोडावी, पण लोक इतके डेंजर ना, लोकांनी सरकारची जिरवली पण यांनी सोडली. इथला आगुन गार्या महाराज, सरकारची जिरवली पण यांनी सोडली. पूर्वी सरकार पुढीवर एक वाक्य लिहायचं, काय? तंबाखू ही शरीराला हानिकारक आहे, का लोकांनी सोडावी व, पण सोडली अजिबात नाही. काय? तंबाखू. बोलत चला, काय तंबाखू. चला पुढे. ते वाक्य काढून टाक टाकलं, मग सरकारने दुसरं वाक्य चिटकवलं, काय? तंबाखूमुळे कर्करोग होतो बा, आता तरी लोक सोडतील, पण तरी लोकांनी सोडली नाही. काय? तंबाखू. चला पुढे. ते वाक्य बी काढून टाकलं, मग नंतर विंचू चिटकवला तंबाखूच्या पुढीवर, विंचू विंचू येचू, बरोबर, विंचू सारखं जे रे खाऊ नका. सरकारने पुढीवर विंचू चिटकवला तरी लोकांनी सोडली नाही. काय? तंबाखू. चला पुढे. तो विंचू पण कट्टाळून कट्टाळून गेला पडून, तो म्हणे काय परवडत नाही इथं. गेला विंचू. मग आता सध्या काय चिटकवलं? सडलेलं थोबाड. पुडीवर पुडीवर सध्या काय चिटकवलंय? सडलेलं थोबाड. बुवा खाऊ नका नाही तर थोबाड सडतंय. सरकारने पुडीवर सडलेलं थोबाड चिटकवलं तरी लोकांनी सोडली नाही. काय? तंबाखू. नाही, जरा नीट विचार करा, मी परत रिवर्स घेतो, नीट विचार करा, नीट उत्तर द्या. सरकारने पुडीवर सडलेलं थोबाड चिटकवलं तरी लोकांनी सोडली नाही. काय?
तंबाखू नाही. परत रिवर्स घेतो, जरा नीट विचार करा, नीट उत्तर द्या. सरकारने पुडीवर सडलेलं थोबाळे चिटकवलं तरी लोकांनी सोडली नाही. काय? लाज. विठाल विठाल विठाल. काय सोडली नाही? लाज. जोरमा बोला, काय सोडली नाही? लाज. आता तरी सोडा. काय? तंबाखू. अय बचत गट, बचत गट फक्त यांना नाही बरं, तुम्हाला बी सांगतोय. नाही तुम्हाला रोज सकाळ सकाळ मग कार्यक्रम चालच, सुरत भुसावळ, सुरत भुसावळ, सुरत भुसावळ. काय काय मोठं माझ्या मधलं स्टेशन थांबायलाच तयार नाही. काहींचे बत्तीचे बत्ती स्टेशन गायब झाली, पण माय कोणत्या स्टेशनाला पुरवते तेच कळा ना. मिसरी मिसरी बुंजेल तंबाखू. विठाल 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 विठाल. अरे दारू गांजा मत पियो यारो, दारू गांजा मत पियो यारो, अरे गांजा मत पियो यारो, दारू गांजा मत पियो यारो. अकल गुम हो जाती है, मुंह में मिट्टी आती है. अकल गुम हो जाती है, मुंह में मिट्टी आती है. गांजा मत पियो यारो, दारू गांजा मत पियो यारो. दारू गांजा मत पियो यारो, अकल गुंग हो जाती है, मुंह में मिट्टी गिर जाती है. अरे दारू गांजा पिऊन कोणाचं कल्याण झालं नाही. तोंडात मातीशिवाय अधर्माशिवाय काही पडलं. लोक दारू पितात महाराज. मला सांगा, तुमच्या गावात एखादा दारुड्या बुवा, त्या लय दारू पिली आणि एक बंगल्याचा दोन बंगला झाला, एका एकराचा दोन एकर झालं. अरे बंगला जाऊ द्या, असलेल्या बंगल्यावरचे कौलन पत्रे बी उडून गेले. आजपर्यंत दारुड्याचा संसार कधी चांगला झाला नाही महाराज, कधीच नाही. हे काय व्यसन, हे व्यसन कामाचं नाही महाराज. रात्री पिली की सकाळी उतरणार आहे. आयुष्यात जर तुम्हाला खरोखर व्यसनच करायचं असेल आणि नशाच करायची असेल ना, अशा गोष्टीची नशा करा, एक वेळची चढली तर आयुष्यभर उतरली नाही पाहिजे महाराज. एक वाक्य वापरतो, पटलं तर दाद द्या. अरे जाम पे जाम पीने से क्या फायदा, रात की पी हुई सुबह उतर जाएंगी. अरे जाम पे जाम पीने से क्या फायदा, रात की पी हुई सुबह उतर जाएंगी. एक बार तू हरिनाम का प्याला तो पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. कैसी नशा.